नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे prafulla maske YouTube चॅनलवरती. क्रिकेट दिलसे. क्रिकेट दिलसे म्हणजे क्रिकेट जगतामधील चालू घडामोडींवरती घेतला गेलेला आढावा. तर मित्रांनो, काल भारतीय संघाने इंग्लंड संघावरती पाच ट्वेंटी ट्वेंटी सामन्यांच्या मालिकेमधील पहिल्या सामन्यामध्ये खूप मोठा विजय मिळवला आणि या विजयाचा शिल्प शिल्पकार होता तो म्हणजे अभिषेक शर्मा. फक्त चौतीस चेंडूमध्ये एकोणऐंशी धावांची घणाघाती खेळी करणारा अभिषेक शर्माने कालच्या सामन्यामध्ये पाच चौकार आणि आठ षटकारांची आतिषबाजी करत भारतीय संघाला सहज विजय मिळवून दिला. अभिषेक शर्मा हे जे टॅलेंट आहे मित्रांनो, तर या टॅलेंटबद्दल बोलायचं झालं तर मी एका शब्दामध्ये असं म्हणेन, सचिन तेंडुलकर, विराट कोहली, रोहित शर्मा, कपिल देव हे जे दिग्गज क्रिकेटपटू आहेत यांच्या क्रिकेटपटूंच्या यादीमध्ये हा क्रिकेटपटू लिलिया जाऊन बसू शकतो. फक्त थोडीशी त्याला नशिबाची साथ आणि त्याच्या कामगिरीमध्ये जर कन्सिस्टन्सी असेल तर तो भारतीय क्रिकेटमध्ये खूप मोठा इतिहास घडवू शकतो मित्रांनो. आणि ही सर्व पात्रता अभिषेक शर्माच्या अंगी ठासून भरलेली आहे, कारण तो ज्या गोलंदाजाविरुद्ध षटकार असे एकदम सहज खेचतो ते पाहून असे वाटते की याच गोलंदाजांविरुद्ध जगामधले दिग्गज असे फलंदाज चाचपडत असतात आणि नेमक्या याच गोलंदाजांची धजिया अभिषेक शर्मा उडवतो. पण मित्रांनो, अशा फलंदाजांबाबत एक प्रॉब्लेम आहे आणि तो प्रॉब्लेम म्हणजे कन्सिस्टन्सीचा, वारंवारतेचा. वारंवार चांगली कामगिरी या फलंदाजांच्या हातून होत नाही. अभिषेक शर्माने जर या गोष्टीकडे लक्ष दिले तर एक खूप महान असा क्रिकेटपटू भारतीय संघाला मिळू शकतो. कारण ज्या सिच्युएशनमध्ये बाकीचे फलंदाज परिस्थिती अंगावरती म्हणजे परिस्थितीचं ओझं डोक्यावरती घेऊन दडपणाखाली खेळतात, नेमक्या त्याच परिस्थितीमध्ये अभिषेक घणाघाती अशी फलंदाजी करतो. हे टॅलेंट साधंसुधं नाही आहे मित्रांनो. आणि भारतीय क्रिकेट नियामक मंडळ तसेच भारतीय टीम यांनीही या गोष्टीचा विचार खूप मोठ्या प्रमाणात केला पाहिजे. भारतीय कर्णधार, भारतीय टीम मॅनेजमेंट, भारतीय कोच यांनी अभिषेक शर्मासारख्या फलंदाजाला थोडंसं सांभाळून घेतलं पाहिजे, त्याला थोडासा कॉन्फिडन्स दिला पाहिजे की तू एकदम जबरदस्त अशी फलंदाजी कोणत्याही परिस्थितीत करू शकतोस. हे जर भारतीय संघाच्या दृष्टीनं झालं, म्हणजे संघाच्या हातून जर घडलं सर्वांच्या प्रयत्नातून, तर अभिषेक शर्मा येणाऱ्या काळामध्ये जे नाव ख्रिस गेलचं होतं, एबी डिव्हिलियर्सचं होतं, सचिन तेंडुलकरचं आहे, त्याच प्रमाणामध्ये अभिषेक शर्माचंही नाव होऊ शकतो मित्रांनो. कारण अभिषेक शर्मासारखा फलंदाज जर चालला तो चौकारांपेक्षा षटकारांमध्ये जास्त विश्वास ठेवतो आणि तेही जे प्रतिस्पर्धी प्रतिस्पर्धी संघामधील एकदम मोठे गोलंदाज आहेत त्यांच्या विरुद्ध षटकारांची खेळी तो खेळतो. तर आता येणाऱ्या चार सामन्यामध्ये, ट्वेंटी ट्वेंटी सामन्यांमध्ये अभिषेक शर्मा काय कामगिरी करतो याकडे आता सर्वांचं लक्ष असेल मित्रांनो. आपण आशा करूया की त्याच्या बॅटची भूक इथंच थांबू नये आणि खूप मोठ्या प्रमाणात चांगली कामगिरी त्याच्या बॅटमधून व्हावी. तर मित्रांनो, अभिषेक शर्माबद्दल तुमचं काय मत आहे त्याच्या बॅटिंगबद्दल मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओजना लाईक करा आणि जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण जोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करणार नाही तोपर्यंत माझ्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार नाहीत. मी नवीन काय अपलोड करतो हे तुम्हाला कळणार नाही. तर मग मित्रांनो, चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन फ्रेश कंटेंटचं क्रिकेटबद्दल. तोपर्यंत टेक केअर, बाय.